करंजाडी मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या. विन्हेरे गावातून ओझर्डे यांनी काढली प्रचार रॅली. रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीचा प्रचाराच्या तोफा आज रात्री 10 वाजता थंडावणार आहेत. करंजाडी जिल्हा परिषद पंचायत समिती मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे उमेदवार सोमनाथ ओझर्डे घरोघरी पोचवत प्रचार केला. यावेळी मुंबईकर स्थायिक व स्थानिक ग्रामस्थांक मतदार मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी सोमनाथ ओझर्डे यांनी आम्ही दोन्ही उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी सोमनाथ ओझर्डे यांनी मंत्री भरत गोगावले यांच्यावर तोंड सुख घेतले.
हे बघा, आज प्रचाराच्या सगळ्या तोफा थंडवणार आहेत. आज रात्री 10 वाजेपर्यंत प्रचाराचा शेवटचा कालावधी आहे. माझा ह्या मतदारसंघातल्या फाळकेवाडीच्या टोकापासून ते दादलीच्या पर्यंत, ते आमच्या रावडरपासून ते आमच्या कुर्ला, बिजघर, आंबिवली सगळीपर्यंत सगळ्या गावात आम्ही आज गेलो, प्रचार केला, प्रचार झाला आणि आजचा हा प्रचाराचा शेवट हा माझा जन्मगाव विन्हेरे या गावात आम्ही प्रचाराचा शेवट करत आहोत. जन्मगाव विन्हेरे असल्यामुळे शेवटचा प्रचार करताना इथे आई झोलादेवीचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर गावातील प्रत्येक नागरिकांशी आम्ही संवाद साधत आमचा जो काही आमचा अजेंडा आहे, जो काही आमचा वचननामा आहे, तो लोकांपर्यंत पोहोचवला आणि आता विन्हेरे गावातील घर टू घर आम्ही प्रचार करतोय आणि आम्हाला खात्री आहे की ह्या विन्हेरे गावातून सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं मतदान आणि खूप चांगल्या प्रकारचा लीड हा आम्हा दोन्ही उमेदवारांना मिळेल. कारण की ह्या विन्हेरे गावचा मी सुपुत्र आहे. समोरचा जो माणूस आहे तो ह्या गावचा सुपुत्र नाही आहे, तो बाहेरचा आहे. आम्ही बाहेरचे नाही आहोत, आम्ही इथलेच आहोत. जन्मगाव माझा इथला आहे. माझा इतर ग्रामपंचायतीमध्ये गेला तर तुम्हाला माझा जन्म दाखला सुद्धा विन्हेरे गावचा मिळेल. त्यासोबत ह्या गावचे जे उपसरपंच आहेत चंद्रकांत मोरे, त्यांच्या पत्नी ह्या सुद्धा माझ्यासोबत या ठिकाणी उमेदवार आहेत, सुषमाताई मोरे. त्यांना सुद्धा विन्हेरे गावातील जनता प्रचंड मतांनी विजयी करेल. कारण की तुम्ही पाहिलं तर ह्या गावामध्ये असलेले जे उमेदवार आहेत हे निष्क्रिय उमेदवार आहेत. यांनी आधीच काहीच केलेलं नाहीये. फक्त आणि फक्त सत्ता, सत्तेच्या यातनं ठेकेदारी, ठेकेदारातनं पैसा एवढंच केलंय. बाकी ह्या उमेदवारांनी काहीच केलेलं नाहीये. त्यामुळे ह्या गावातील जनता ही 100% ह्या गावचा सुपुत्र म्हणून माझ्या पाठी ठामपणे उभे राहील अशी मला खात्री आहे.